नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकांनंतर आता जिल्हा परिषद निवडणुकीतही भाजप आणि महायुतीने आपले वर्चस्व कायम राखत दणदणीत यश संपादन केले आहे. या विजयाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनतेचे मनःपूर्वक आभार मानत पुन्हा एकदा भाजपच नंबर एक असल्याचे सांगितले. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की जिल्हा परिषद निवडणुकीत जनतेने दिलेला भक्कम पाठिंबा हा विकास कामांवरील विश्वासाचे प्रतीक आहे. भाजप आणि महायुतीवर दाखविलेला विश्वास सार्थ ठरवण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रामाणिकपणे काम करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. या ऐतिहासिक विजयाचे श्रेय देताना त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या यशस्वी नेतृत्वाचा तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन नवीन यांच्या मार्गदर्शनाचा विशेष उल्लेख केला. राज्यातील प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्रिमंडळातील सहकारी, खासदार, आमदार आणि पक्ष कार्यकर्त्यांनी घेतलेले परिश्रमही अत्यंत मोलाचे असल्याचे त्यांनी नमूद केले. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये निवडून आलेल्या सर्व उमेदवारांचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी मनापासून अभिनंदन करत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करत विकासाचा वेग अधिक वाढवण्याचा निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
महाराष्ट्रातील <clears throat> जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीचे निकाल हाती येत आहेत. आता काउंटिंगचा शेवटचा टप्पा चाललेला आहे आणि आतापर्यंत हाती आलेले निकाल आणि अंतिम टप्प्यातले कल लक्षात घेता महाराष्ट्राच्या जनतेने पुन्हा एकदा महायुतीवरच आपला विश्वास दाखवलेला आहे. बारा जिल्हा परिषदांमध्ये भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा सर्वात मोठा पक्ष म्हणून या ठिकाणी स्थापित झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि बाराही जिल्हा परिषदांमध्ये महायुतीचीच सत्ता येईल हे आता अतिशय स्पष्ट झालेलं आहे. साधारण आपण बघितलं तर जवळपास या ठिकाणी साठ ठिकाणी भाजप नंबर एक वर आहे. छत्रपती संभाजीनगर, सिंधुदुर्ग, सोलापूर, सांगली, धाराशिव, परभणी आणि सातारा. शिवसेना दोन ठिकाणी नंबर एक वर आहे, रत्नागिरी आणि रायगड. राष्ट्रवादी काँग्रेस पुण्यामध्ये नंबर एक वर आहे.
आणि जिथे तीनही पक्ष एकत्रित लढलो अशा कोल्हापूर आणि लातूरमध्ये देखील आम्हीच नंबर वनवर आहोत, महायुतीच नंबर एकवर आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अतिशय चांगला अशा प्रकारचा हा कल समोर आलेला आहे. भारतीय जनता पक्षाकरता देखील आपला दोन हजार सतराचा रेकॉर्ड हा भाजपने तोडलेला आहे. दोन हजार सतरा साली या जिल्हा परिषदांमध्ये भाजपला एकशे एक्केचाळीस जागा होत्या. आता अजून निकाल पूर्ण व्हायचे आहेत, पण घोषित झालेल्या निकालांमध्येच दोनशे छत्तीस जागा या भाजपला मिळालेल्या आहेत आणि भाजप हा नंबर वन पक्ष म्हणून या ठिकाणी एस्टॅब्लिश झाला आहे. आपण जर पंचायत समितीचा विचार केला तर पंचायत समितीच्या आत्तापर्यंत घोषित जागा ज्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये दोन हजार सतरा साली भाजपला एकूण सगळ्या जागा मिळून दोनशे चौऱ्याऐंशी जागा होत्या, पण आतापर्यंतचा जो कल आहे त्यात चारशे दहा जागा भाजपला मिळालेल्या आहेत. त्यामुळे एक मला असं वाटतं मोठी उडी ही भारतीय जनता पक्षाने मारलेली आहे आणि तशीच आमच्या मित्रांनाही चांगल्या जागा या ठिकाणी मिळालेल्या आहेत. साधारणपणे आपण एकशे पंचवीस पंचायत समितीचा जर कल बघितला तर या एकशे पंचवीस पैकी साधारणपणे पन्नास या पंचायत समिती भारतीय जनता पक्षाकडे असतील, सव्वीस शिवसेनेकडे असतील, तेवीस राष्ट्रवादी काँग्रेसकडे असतील. बाकी मग आपण विचार केला तर एक सात ते आठ काँग्रेसकडे, सात ते आठ शरद पवार यांच्या पार्टीकडे आणि उबाठाकडे पाच अशा पद्धतीची आत्ताची परिस्थिती आहे. त्यामुळे इथे देखील आपण जर विचार केला तर महायुतीला एकशे पंचवीस पैकी शंभरच्या वर पंचायत समिती जिंकता आलेल्या आहेत. हे देखील मला असं वाटतं एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. दुर्दैवाने या निवडणुकीच्या दरम्यान आमचे महायुतीतले एक वरिष्ठ नेते अजितदादा पवार यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याचंही एक प्रकारे दुःख आम्हा सर्वांना आहे. मी स्वतः हा निर्णय केला होता की त्यामुळे मी प्रचार करणार नाही, त्यामुळे मी फक्त एक आव्हानाचा व्हिडिओ हा सगळ्या जिल्हा परिषदांमध्ये केला होता. पण एकूणच जी काही महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाची मानसिकता आहे ती मानसिकता यातनं पूर्णपणे समोर आलेली आहे. पहिले नगरपालिका, मग महानगरपालिका आणि आता जिल्हा परिषदा या सगळ्या निवडणुकातून महाराष्ट्र सरकारने केलेलं जे काम आहे या कामावर एक प्रकारे जनतेने शिक्कामोर्तबच केला आहे असं मी स्पष्टपणे म्हणेन. आमचे दोन्ही जे सहकारी पक्ष आहेत त्यांचंही मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि विशेषतः भारतीय जनता पक्षाचे आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचंही अभिनंदन करतो की त्यांच्या नेतृत्वात एक अतिशय उत्तम अशा प्रकारचा विजय भारतीय जनता पक्षाला मिळून आता तिसऱ्याही निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी हा नंबर एकचा पक्ष झालेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेचे देखील अतिशय मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता आम्ही योग्य अशा प्रकारचा कारभार चालवू हे आश्वासन देखील त्यांना देतो. दोन हजार सतरा साली देखील आम्ही अतिशय चांगली मुसंडी ग्रामीण भागात मारली होती. दोन हजार चौदा असेल, एकोणीस असेल किंवा चोवीस असेल, आम्ही ग्रामीण भागात विधानसभेत अतिशय चांगला विजय प्राप्त केला होता. पण यावेळी मात्र त्याहीपेक्षा मोठा विजय मिळालेला आहे. त्यामुळे हे तर आम्ही दोन हजार चौदा सालीच जे मिथक होतं की भाजप हा शहरी किंवा निमशहरी पक्ष आहे हे आम्ही तोडलं होतं, ते सतरामध्ये आम्ही अधोरेखित केलं आणि आता मात्र पूर्णपणे आम्ही ते स्थापित केलेलं आहे की भारतीय जनता पार्टी शहर, निमशहर आणि ग्रामीण अशा सगळ्या भागात नंबर एकचा पक्ष आहे. मला असं वाटतं की हा जनतेचा विश्वास आहे. एकूणच या देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी ज्या प्रकारे ग्रामविकासाचं कार्य हातामध्ये घेतलं, ज्या प्रकारे ग्रामीण इन्फ्रास्ट्रक्चर करता मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला, ज्या प्रकारे आवास योजना असेल, शौचालयाच्या योजना असतील किंवा लखपती दीदीची योजना असेल, अशा विविध योजनातनं एक सकारात्मक वातावरण तयार केलं आणि त्याचवेळी महाराष्ट्रातल्या सरकारने जे कार्य करून दाखवलं त्यामुळे एक मोठा विश्वास हा जनतेच्या मनामध्ये तयार झाला. आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल किंवा आमचे मित्रपक्ष असतील यांना एक प्रचंड समर्थन मिळतं आहे आणि त्याचाच परिणाम आहे की इतकी मोठी भरारी आम्ही या ठिकाणी मारली आहे. मला असं वाटतं की ज्यांना हे वाटतं की आपल्याला चिंतन करावं लागेल ते अतिशय योग्य मार्गावर आहेत.
कारण मी नेहमी सांगतो, आम्ही जिंकतो आहोत, आम्हाला आनंद आहे, पण कोणीही परमनंट जिंकत नसतं, कोणीही परमनंट हारत नसतं. पण जे लोक आपल्या हारण्याची कारणं शोधण्याच्या ऐवजी कोणावर तरी खापर फोडतात ते मात्र कधीच जिंकू शकत नाही. त्यामुळे जर अशा प्रकारचं रिअलायझेशन कोणाला होत असेल तर मला असं वाटतं की ते योग्य मार्गाने चाललेले आहेत. महाविकास आघाडी फारशी कुठे दिसत नाहीये आणि खरं म्हणजे आम्हाला फारसं काही करण्याची गरज नाही. रोज सकाळी नऊ वाजता त्यांचे प्रवक्ते जे स्टेटमेंट्स देतात त्यामुळे आम्हाला निश्चित मोठा फायदा होतो. त्यामुळे आम्हाला फार काही करण्याची आवश्यकता पडत नाही. रोज त्यांची मतं कमी करण्याचं काम हे त्यांच्याच माध्यमातून होतं आणि आपणही लोक त्या ज्या काही त्यांचे काही जे काही स्टेटमेंट्स असतात की ज्याला कुठलाही अर्थ नसतो, ज्याला कुठलीही सत्यता नसते, ज्याला कुठलाही बेसिस नसतं, याला इतकी व्यापक प्रसिद्धी देता की त्यामुळे उलट आमचंच काम होतं आणि लोकांचा त्यांच्यावरचा विश्वास रोज कमी होत जातो. मला असं वाटतं की मुळामध्ये विरोधकांमध्ये जी लढण्याची एक शक्ती पाहिजे किंवा लढण्याची जी इच्छाशक्ती पाहिजे त्या इच्छाशक्तीचा कुठेतरी अभाव दिसतोय. शेवटी विरोधी पक्षात काम करत असताना जनतेमध्ये जाऊन आपल्याला त्या ठिकाणी काम करावं लागतं, जनतेचा आवाज बनावा लागतो. पण विरोधी पक्ष हा केवळ माध्यमांमध्ये दिसतो, विरोधी पक्ष कुठेही जनतेत दिसत नाही. तो जोपर्यंत माध्यमांमध्ये आहे तोपर्यंत जनता त्यांच्यासोबत जाणार नाही.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.